जय शिवराय मित्रांनो, मी प्रणव भ्रमंती व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आता आपण कर्नाळा ट्रेक करणार आहोत. कर्नाळा किल्ला हा पनवेल तालुक्यामध्ये येतो. चला सुरू करूया.
मित्रांनो, ट्रेक सुरू करण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. जसे हा किल्ला कोकण जिल्ह्यांची राजधानी म्हणून ओळखला जायचा. 1670मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला. पूर्वी बोरघाटाद्वारे होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत असे. शिवाजी महाराजांच्या नंतर हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात होता व 1740मध्ये पुण्याच्या पेशव्यांच्या उदयाने हा किल्ला परत घेतला. त्याच्यानंतर परत एकदा ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीकडे हा किल्ला गेला. स्वातंत्र्य सैनिक वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते. मित्रांनो, ट्रेक तर सर्वच करतात, पण ही माहिती सर्वांना माहीत असावी यासाठी ही माहिती मी दिली आहे, ही सर्वांनी लक्षात घ्यावी. यानंतर आपण ट्रेकची सुरुवात करू. चला. कर्नाळा किल्ल्यासोबतच कर्नाळा पक्षी अभयारण्यसुद्धा आहे. पक्षी अभयारण्यामुळे इथे पर्यटक जे येतात त्यांच्यासाठी काही शुल्क त्यांनी लावले आहे. हे बघा, कर्नाळा पक्षी अभयारण्य. सुरुवातीला किल्ल्याच्या आधी आपल्याला हा अभयारण्य बघायला भेटतो, पण आपण सर्वप्रथम किल्ल्याकडे जाऊ. हा काहीसा मॅप आहे. हा मॅप बघा, हा मॅप आहे पूर्ण एरियाचा, बर्ड सँक्च्युरी व किल्ला. या बाजूला सुद्धा आहे. पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. बर्ड सँक्च्युरी असल्यामुळे पक्ष्यांचा किलबिलाट हा पूर्ण गडाच्या वरती पोहोचेपर्यंत होता. आपल्या फॅमिलीसोबत जी लहान मुले येतात त्यांच्यासाठी सुद्धा इथे गार्डन आहे. गार्डनमध्ये खेळण्यासाठी आहे व अशा प्रकारचे शौचालयसुद्धा आहेत. या दोन ठिकाणाच्या पुढे थोडा थोडा चालल्यानंतर आपल्याला मेन जो टर्न आहे गडावर जाण्यासाठी तो दिसतो. ही बघा पाठी, इथे लिहिलेलं आहे 12 वर्षाच्या खालील मुलांना इथे परमिशन आहे खेळण्यासाठी. इथून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला गडाच्या दिशेने जाण्याचा बोर्ड दिसेल. पक्षी अभयारण्य आपण नंतर बघू. पक्षी वगैरे जे असतील, पोपट, मोर, हे आपण नंतर बघू. आपण पहिला ट्रेक करून येऊ. हाच रस्ता आहे, आपल्याला या रस्त्याने पुढे जायचं आहे. हा समोर दिसणारा असा काहीसा भाग आहे. या बाजूने टर्न आहे या घराच्या इथून.
पावसामध्ये जी माती होती या दगडांवरती ती वाहून गेली आहे, हे तुम्ही बघू शकता. त्यांची झाडाची मुळेसुद्धा तुम्हाला दिसतील जी वरती दिसत आहेत. ही पण पाण्याची टाकीच आहे. चला पुढे जाऊ. या बाजूला तुम्हाला डस्टबिन दिसला असेल. हा यासारखे डस्टबिनसुद्धा खूप ठिकाणी आहेत. आणि गडाच्या सुरुवातीलाच म्हणजे जिथून मेन आता आपण आलो तिथे बसण्यासाठी एक बेंच होता, अशा त्या प्रकारचाच बेंच इथे पुढे सुद्धा तुम्हाला एक बघायला भेटेल. हा बघा समोर बेंच आहे आणि ही पाटी काही नियम अटी आहेत. असा काहीसा रोड आहे. किल्ला हा इतिहासाचा साक्षीदार आहे. त्याचा पुरावा म्हणजे हा फलक आहे, याच्यावरती पूर्ण किल्ल्याचा इतिहास लिहिलेला आहे. ही सुद्धा पाण्याची वाट आहे आणि हा असा काहीसा रोड आहे, आपण आलो होतो खालून. ही बघा झाडाची मुळे, ही पाण्याची वाट आहे पूर्ण. हे बघा या मोठ्या दगडांच्या मधून ही बारीकशी वाट आहे. पूर्ण पावसाळ्यामध्ये इथून पाणी भरपूर प्रमाणात वाहत असेल, त्यामुळे ही झाडांची मुळे आहेत ही वरती आली आहेत.
पावसाळ्यामध्ये या रस्त्याने पूर्ण पाणी येत असल्यामुळे पर्यटकांचे जे पाय असतात ते घसरू शकतात. त्यासाठी जाळीच्या सहाय्याने हे दगड पूर्ण पायरीच्या आकारामध्ये बांधून ठेवले आहेत. तुम्ही बघू शकता, थोडे इथे थोडे पुढे असे भरपूर ठिकाणी असे बांधण्यात आले आहेत. बाकी पूर्ण रोड तर ओके आहे, मध्ये मध्ये काही पॅच असे आहेत जिथे याची गरज आहे. आणि हा पूर्ण जंगल जो दिसतोय त्याच्यामुळे आम्हाला एकच फायदा झाला, आम्हाला ऊन लागत नव्हता. सूर्याच्या तापापासून आम्ही वाचलो. ट्रेकच्या मध्ये 2-3 ठिकाणी तुम्हाला हे असे पॅच बघायला भेटतील जिथे थोडासा क्लाइंब हार्ड आहे. तुम्ही बघू शकता, तिथून खालून आम्ही आलो होतो वरती. हा जो स्पॉट आहे हा इथून आपल्याला पातंगा रिव्हर, त्याच्यानंतर जो कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे, त्याच्यानंतर आपटा, नंतर रसायनी MIDC जी आहे ती आपल्याला दिसेल. याच्यावरती लिहिलेलं आहे क्लिअर. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसेल. सध्या तर पोल्युशनमुळे आणि धुक्यांमुळे दिसणार नाही, तरी पण आपण प्रयत्न करू.
नाही ना.
तिथून थोडा पुढे आल्यानंतर मारुतीरायाचे दर्शन झाले. या गडावरती भरपूर प्रमाणात आहेत. मला तर असं वाटतंय पक्षी कमी आणि वानरच जास्त आहेत. तिथून थोडा पुढे आल्यानंतर हा मंदिर आहे भवानी मातेचा. इथे आम्ही दर्शन घेऊन आमची ट्रेक कंटिन्यू ठेवली.
परवा दिवशी तुला म्हटलं नाही वासुदेव
या बाजूला दिसेल तुम्हाला.
त्यांच्या शिरडूनमध्ये हे आहे ना,
हा जो समोरचा पायऱ्यांचा जो भाग आहे याच्या बाजूला तुम्हाला ग्रिल दिसेल. हा नंतर झालेला काम आहे. पर्यटक जे येतात त्यांच्या सुरक्षिततेसाठी हे ग्रिल बनवण्यात आलेले आहेत. गडावरती पोहोचेपर्यंत हे ग्रिल तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही एक प्रकारची तटबंदीच बोलू शकता. इथे आपल्याला एक हा जो एंट्रन्स आहे, हा दरवाजा आहे, तो बघायला भेटेल. त्या पायऱ्यावरून या इथे पायऱ्यांचे थोडे अवशेष बाकी आहेत. हा तो दरवाजा आहे. हा दरवाजा बहुतेक नंतर बसवण्यात आला असेल, कारण हा चांगल्या अवस्थेत होता. त्याच्यानंतर हा जो समोर सुळका आहे त्याच्यावरती आपण जाऊ नाही शकणार, कारण तिथे जाण्यासाठी रोड नाही आहे, तो पावसामुळे पूर्ण पडलेला आहे. त्याच्यानंतर हा बहुतेक त्या काळचा सभागृह असेल. सभागृहाची अवस्थासुद्धा व्यवस्थित नाही आहे. चला पुढे जाऊ. सुळक्याच्या जवळ आल्यानंतर आपल्याला या पाण्याच्या टाक्या बघाव्यास भेटतील. सुळक्याच्या पूर्ण गोल भोवती आपल्याला या टाक्या दिसतील. त्याच्या बाजूला एक ही देवळी आहे. आपण इथून बघितल्यानंतर आपल्याला खालचा पूर्ण भाग दिसेल. इथून बहुतेक लक्ष ठेवण्याचं काम त्या काळी होत असेल. पहिला पाण्याच्या टाक्या बघू चला. पाण्याच्या टाक्यांमध्ये ही जाळी अशी लावलेली आहे. ही जे पर्यटक येतात त्यांच्या सेफ्टीसाठी ही लावली असावी. आम्हाला जास्त वेळ इथं घालवता आला नाही, कारण वरती मधमाशा होत्या, त्या पाणी पिण्यासाठी खाली आल्या होत्या. हे असे काहीसे पिल्लर आहेत. पाणी पण तुम्ही बघू शकता. हे पूर्ण या सुळक्याच्या भोवती पूर्ण हे असे तुम्हाला पाण्याच्या टाक्यांचे हे बघावयास भेटतील.
आता जो पाठीमागे आपण जो पहिला बुरुज बघितला हाच तो बुरुज आहे आणि हा एक सुळका आहे. त्याच्यानंतर हा जो दुसरा या बाजूला आपण आता तिथे चाललो आहोत म्हणजे हा समोरचा हा बुरुज ढासळला आहे. इथे तुम्हाला अवशेष बघावयास भेटतील फक्त. त्याच्यानंतर ही समोर तटबंदी आहे, इथून सुद्धा लक्ष ठेवण्याचे काम होत असेल त्यावेळेस, कारण खालचा भाग हा पूर्ण दिसत आहे. आता आपल्याला नाही दिसणार धुके व पॉल्युशन असल्यामुळे. या बाजूला हा सुळका पूर्ण मोठा. त्याच्यानंतर खालच्या बाजूला जाण्यासाठी इथे पायऱ्या आहेत, या पायऱ्या तिथून खाली जावं लागेल त्यासाठी. त्याच्यानंतर इथे बघा, इथे अजून एक वानर आहे. चला एक सिनेमॅटिक शॉट घेऊ, नंतर पुढे जाऊ. आता समोर धुके असल्यामुळे आपल्याला काही क्लिअर दिसत नाही, पण ज्यावेळी धुके नसेल त्यावेळी आपल्याला क्लिअर समोरचा एरिया म्हणजे खालचा एरिया पूर्ण दिसेल.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने फायनली कर्नाळा किल्ला बघून झालेला आहे. कर्नाळा किल्ला बघितल्यानंतर आपण आता ज्यावेळी खाली उतरायला चालू करू, खाली उतरल्यानंतर आपण बर्ड सँक्च्युरी जी आहे ती explore करणार आहोत. ठीक आहे, चला.
खाली उतरल्यानंतर तुम्हाला जेवण वगैरे करायचं असेल किंवा लिंबू पाणी असे काही किंवा ज्यूस प्यायचं असेल तर हा समोर तुम्हाला हॉटेल दिसेल. या हॉटेलमध्ये तुम्ही बसून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे पोपट आहेत, हे जाळीमध्ये आहेत. हा काय झोपलाय बहुतेक, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर हा एक थोडक्यात वाचलो, याने तर चोच मारली असती <laughs> मोबाईलवर, बघू शकता. इथे सुद्धा पोपटच आहे, समोर काठीवरती बसला आहे. पोपट आणि मोर यांच्या व्यतिरिक्त मला दुसरा पक्षी दिसला नाही. ते जंगलामध्ये आम्ही गेलो होतो तिथे फक्त पक्ष्यांचा आवाज येत होता. पक्षी काय आमच्यासमोर आले नाहीत, फक्त पक्ष्यांचा आवाजच होता. बाजूला एक्सप्रेसवे असल्यामुळे बहुतेक ते विलुप्त झाले असतील इथून. तर मित्रांनो, अशा प्रकारे कर्नाळा किल्ल्याचा ट्रेक आपला पूर्ण झालेला आहे. असेच आमचे BHRAMANTI SHIVSWARAJYACHI या यूट्यूब चॅनलचे व्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.